क्लासच्या उद्घाटनाला त्या वर्गामध्ये आम्ही सर्व मान्यवर.
मॅडम बसले आहेत का?
हो हो, ठीक आहे. हो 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 हो, ठीक आहे.
हो, मध्ये सर.
मॅडम, असं येऊन जा, असं या थोडंसं. हा, या ना ताई, या, या, या. आपल्या नूतन ज्ञान मंदिर ADAWAD व समता फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने विद्यार्थ्यांसाठी शिवणकाम क्लासचं उद्घाटन आमच्या संस्थेचे सचिव आदरणीय सुषमाताई केदारजी ठेपडे यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. त्यांच्या समवेत आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय नानासाहेब DP Salunke sir, समता फाउंडेशनचे कोऑर्डिनेटर आदरणीय विजयदादा तायडे साहेब, पर्यवेक्षिका मॅडम आदरणीय उज्ज्वला पाटील मॅडम, त्यांच्या ट्रेनर शिक्षिका पूजा मॅडम आणि खास करून आमच्या ADAWAD गावातील व परिसरातील सर्व माता भगिनी, पालक बंधू भगिनी सर्वांच्या समक्ष आज शिवणकाम क्लासचं उद्घाटन होत आहे. मी आदरणीय सुषमाताईंना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते शिवणकाम क्लासचं उद्घाटन रिबन कापून करावं अशी मी ताईंना विनंती करतो. या मॅडम.
ठीक आहे, फोन ना.
एक मिनिट फक्त, मशीन.
हा, पूजा करून.
मॅडम पूजा करताय. माता भगिनी, सर्व मुली सज्ज आहेत शिकण्यासाठी, आतुरतेने वाट बघताय बसलेले. आजपासूनच खऱ्या अर्थाने आपण क्लासला सुरुवात करणार आहोत. सर ताईंच्या शुभ हस्ते उद्घाटन झालेलं आहे.
राजू.
या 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 ना.
मॅडम, तुम्ही बोला.
सर्वप्रथम नमस्कार सगळ्यांना. इथं जमलेले सर्व जी टीम.